नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कालच्या भागामध्ये आपण पाहिलंच असेल की मी सुराज्य या दैनिक वृत्तपत्राला संत सावतामाळी यांच्या पुण्यतिथीबद्दल लेख द्यायला गेले होते आणि तो तिथे प्रेसला दिलाही होता. तो लेख या सुराज्यमध्ये पान नंबर चार वरती आलेला आहे. संत सावतामाळी यांच्यावर मी काय लिहि लिखाण केलेलं आहे हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा चार नंबर पान आहे आणि या चार नंबर पानवरती जनमानस या सदरामध्ये संत श्री शिरोमणी यांचा स्मृतिदिन हा लेख आलेला आहे. आज तेवीस जुलै श्री संत सावतामाळी यांची पुण्यतिथी. तर स्मृतिदिन म्हणजे आठवणींना उजाळा, त्यांच्या विचाराची उजळणी. संत सावतामाळी हे अरणभेंडी येथे बाराशे पन्नास साली जन्माला आले. कुठं आले हे गाव? solapur जिल्ह्यामध्ये माढा तालुक्यात पंढरपूर नजदीक वसलेलं एक छोटंसं गाव म्हणजेच ते अरणभेंडी. त्या काळचं अरणभेंडी आणि सध्याचं ते अरणगाव या नावाने ते प्रचलित आहे. या गावामध्ये संत सावतामाळी महाराजांचा जन्म झाल्यामुळे या गावाला अगदी तीर्थक्षेत्राचं स्वरूप आलं. सावतामाळी महाराज यांच्या मातेचं नाव नांगिताबाई आणि पित्याचं नाव परसोबा. दोघंही धार्मिक वृत्तीचे होते आणि त्यांचे आजोबा दैवमाळी हे पंढरीचे वारकरी होते. साहजिकच आई वडिलांच्याकडून बाळकडू हे आध्यात्मिकाचं महाराजांना मिळालं आणि आजोबाकडून अगदी आध्यात्मिकाचा वारसा लाभला.
त्यांचा व्यवसाय हा पारंपरिक शेतीचा होता आणि शिवाय ते माळी समाजात जन्माला आलेले होते. म्हणून त्यांनी असंही म्हटलेलं आहे, आमची माळी याची जात, आम्ही शेती लावू बागाईत. तर सखीनो, आता मी वळणार आहे त्यांच्या विवाहाकडं. त्यांचा विवाह भेंडी गावातील भावणसे घराण्यातील मुलीबरोबर झाला. त्या मुलीचं नाव होतं जनाबाई. जनाबाई ह्या स्वभावाने अतिशय मनमिळाऊ होत्या, सुस्वभावाच्या होत्या. आपल्याला आध्यात्मिक क्षेत्रातील पतिराज मिळाला म्हणून त्यांना त्याचा अभिमानही होता आणि त्यांनी अगदी उत्तमरित्या संसारही करून दाखवला. महाराजांच्या कामामध्ये त्या अगदी मनापासून मदत करत असत. त्यांना दोन अपत्ये झाली. पहिला झाला तो मुलगा, त्याचं नाव विठ्ठल, आणि दुसरी झाली ती मुलगी, तिचं नाव नागाताई. संत श्री सावतामाळी हे शेती व्यवसायातच ईश्वर पाहत होते आणि ते ईश्वराच्या शिकवणीचे पुरस्कर्ते होते. आपल्या शेतामध्ये राब राब राबायचं, शेती करायची, भाजीपाला लावून मळा फुलवायचा आणि त्या भाज्या ते शेतात आलेलं धान्य विकायचं, असा त्यांचा त्यावरच उदरनिर्वाह चालत असे. शेतामध्ये काम करत असताना अगदी मनापासून ते काम करत. काम करता करता शेतामध्ये ते अगदी त्यांच्या मुखामध्ये अखंडपणे हरिनामाचा जप असे. त्यांची निष्ठा शेतावर होती, त्यांची अमाप आणि अपार अशी भक्ती विठ्ठलावर होती. अगदी ते विठ्ठलमय होत असत. पण काम करत करत हा ते कधीही पंढरीला गेले नाही, पंढरीची वारी केली नाही. तरीही त्यांची भक्ती पाहून विठ्ठल स्वतःच त्यांच्या शेतामध्ये भेटायला आले असंही म्हटलं जातं.
शेती करत करतच त्यांनी अनेक अभंग रचले आणि त्या अभंगाची नोंद कोशाबा गुरव यांनी ठेवली. त्यांच्या अभंगापैकी जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळवलेला अभंग म्हणजे कांदा मुळा भाजी अवघीच विठाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दौरी अवघीच दुमदुमली पंढरी, सावताने केला मळा पंढरी पायी गोविला गळा. त्यांनी हे जे सदोतीस अभंग जरी रचले असतील तर ते भक्तीच्या मार्गाने जाण्यासाठी ते अगदी पुरेसे आहे. संत सावतामाळी हे गृहस्थ आश्रमी असले तरीही ते विरक्त वृत्तीचे होते. सखीनो, संत नामदेव आणि संत ज्ञानेश्वर यांच्याच समकालीन असलेले सावतामाळी यांना या महान संतांचा सहवास लाभला. आणखीन एक मला इथं आवर्जून सांगावंसं वाटतं, आषाढी एकादशीला वारकरी मोठ्या श्रद्धेने मोठ्या संख्येने पंढरपूरला जातात पंढरीचं दर्शन घ्यायला. पण आषाढी एकादशीच्या नंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी पंढरपूरहून खास पालखी मोठ्या संख्येने वारकऱ्यासह ती पालखी अरण येथे संत सावतामाळीच्या भेटीस येते. असे हे महान संत आषाढ वैद्य चतुर्थीला ते अनंतात विलीन झाले. संत संप्रदायातील एक ज्येष्ठ, एक महत्वाचे आणि तेजस्वी व्यक्तिमत्व आपल्यातून हरपलं, काळाच्या पडद्याआड गेले. अशा या महान संताची समाधी अरण येथे आहे आणि दरवर्षी सालाबादाप्रमाणे त्यांची पुण्यतिथी मोठी साजरी होते. असे हे महान संत आषाढ चैत्र वैद्यला अर्थात शके बाराशे पंच्याण्णवला अनंतात विलीन झाले. त्यांनी शेती व्यवसाय करत करत भाजीपाला मळ्यामध्ये फुलवत त्यांनी भक्तीचा मळा फुलवला. अशा या महान संताला त्यांच्या पुण्यतिथी दिनी माझे अगणित असे प्रणाम. धन्यवाद.